नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज बुधवार पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. आज आपण राज्यातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असे रोजच्या हवामानाचे अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज आपण जर का पाहत असाल तर अरबी समुद्रामध्ये वादळ तयार झालेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. त्यामध्ये आपण पाहिलं गेलं की कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आज आपल्याला जोरदार असा पाऊस पाहायला भेटणार आहे. आपण जर का पाहिलं गेलं तर आपल्याला दिसेल की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आज पावसाची शक्यता जोरदार अशी हवामान विभागाने वर्तवलेली आहे. त्यासोबतच सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा हवामान विभागाने मुसळधार असा पाऊस आज सांगितलेला आहे. सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा पाहिलं गेलं तर तासगाव, कुची, जत या भागात मुसळधार असा पाऊस आज पडताना दिसणार आहे. सोलापूर जिल्ह्याला आज हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. आज सोलापूरमध्ये अतिमुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील आपण पाहिलेलं अकलूज, पंढरपूर, मोहोळ, सोलापूर, अक्कलकोट या भागांमध्ये आज आपल्याला जोरदार असा पाऊस पाहायला भेटेल. धाराशिव जिल्ह्यातील आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की तुळजापूर, वैराग, बार्शी या भागांना सुद्धा आज येलो अलर्ट आहे. येथे सुद्धा आज मुसळधार ते अतिमुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. हवामान विभागाने या भागात सुद्धा जोरदार असा पावसाचा इशारा दिलेला आहे. लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आज अतिमुसळधार असा पाऊस आहे. लातूरला सुद्धा आज हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. लातूरमधील औसा, उदगीर, निलंगा या भागांचा विचार करायचा झाला येथे सुद्धा अतिमुसळधार असा पाऊस आपल्याला आज पडताना दिसणार आहे. हवामान विभागाने या या ठिकाणी सुद्धा जोरदार असा पावसाचा इशारा दिलेला आहे. पुणे जिल्ह्याचा जर का विचार करायचा झालं तर आपल्याला दिसेल की पुणे जिल्ह्यातील खेड, शिरूर, मंचर या भागांना आज येलो अलर्ट आहे. येथे मुसळधार असा पाऊस आहे. त्यासोबतच सासवड, बारामती, दौंड, इंदापूर या भागाला सुद्धा आज रेड अलर्ट आहे. येथे सुद्धा आज अतिमुसळधार असा पाऊस आहे. पुणे जिल्ह्याला आज हवामान विभागाने रेड अलर्ट दिलेला आहे. त्यामुळे आज पुण्यात अतिमुसळधार असा पाऊस पडण्याची शक्यता आपल्याला वर्तवली जात आहे. सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा प्रतापगड, माई, वाई, महाबळेश्वर, त्यासोबतच पाटण, कराड या भागांना सुद्धा जोरदार असा पाऊस आज पडताना दिसणार आहे. काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी अतिजोरदार असा पाऊस आज आपल्याला पडताना दिसू शकतो. अहिल्यानगरमध्ये आपण जर का पाहिलं गेलं तर आपल्याला दिसेल की अहिल्यानगरमधील कर्जत, जामखेड, श्रीगोंदा या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा असा पाऊस दिसेल. तर त्यासोबतच राळेगण, करडा, पाथर्डी, राहुरी, संगमनेर, घोडेगाव या भागांमध्ये सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार असा पाऊस आपल्याला आज दुपारून पाहायला भेटू शकतो. आज संध्याकाळी पावसाची तीव्रता येथे वाढताना दिसत आहे. बीड जिल्ह्याचा जर का विचार करायचा झाला तर बीड जिल्ह्यातील कैज, परळी, माजलगाव या भागांमध्ये सुद्धा, पा पाथरी, गेवराई या भागांमध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस आज आपल्याला सायंकाळी पडताना दिसू शकतो. आज दुपारूनच या पावसाला सुरुवात होईल, पण आज सायंकाळून पावसाची तीव्रता जोरदार वाढेल. नांदेड जिल्ह्याला सुद्धा मुसळधार असा पाऊस आज आपल्याला पडताना दिसणार आहे. हवामान विभागाने तसा अंदाजासुद्धा या विभागाला जोरदार पावसाचा असा इशारा दिलेला आहे, त्यामुळे येथे सुद्धा आज मुसळधार असा पाऊस पडेल. परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरणासह मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा पाहायला भेटू शकतो. त्यासोबतच आपण पाहायला गेलं तर आपल्याला दिसेल की परभणीला लागून असलेल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा मुसळधार असा पाऊस आहे. वाशिम जिल्ह्याला सुद्धा आज अतिमुसळधार असा पावसाचा इशारा आहे. आज वाशिम जिल्ह्यात सुद्धा जोरदार असा पाऊस दुपारून आपल्याला पडताना दिसेल, तर सायंकाळी याची तीव्रता वाढताना दिसणार आहे. यवतमाळ जिल्ह्याचा विचार करायचा झाला तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. त्यासोबत गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मुसळधार असा पाऊस आहे. नागपूर जिल्ह्याला सुद्धा आणि भंडारा गोंदियामध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरणासह मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला आज पडताना दिसू शकतो. हवामान विभागाने या ठिकाणी या ठिकाणी सुद्धा जोरदार असा पावसाचा इशारा आपल्याला दिलेला दिसत आहे. विदर्भामध्ये मित्रांनो पाहिलं गेलं तर आपल्याला दिसेल की बहुतांश भागामध्ये आज मुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकतो. त्याबरोबरच अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. अमरावती जिल्ह्यातील अचलपूर, मोझरी, आष्टी, मोर्शी, आर्वी या भागांना सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार असा पाऊस आज आपल्याला पडताना दिसेल. अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा अकोला जिल्ह्यातील दर्यापूर, मूर्तिजापूर, अकोट या भागांना सुद्धा अतिमुसळधार असा पाऊस आपल्याला आज पडताना दिसणार आहे. तर काही ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपल्याला पडताना दिसत आहे. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यामध्ये आज आणि धुळे जिल्ह्यामध्ये आज येलो अलर्ट आणि रेड अलर्ट आहे. येथे जामनेर, जळगावमधील जामनेर, भुसावळ या भागामध्ये, रावेर, न्हावी या भागांमध्ये आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. त्यामध्ये अमलनेर, पारोळा, एरंडोल, पाचोरा या विभागांचा सोबत समावेश आहे. येथे सुद्धा आज जोरदार असा पाऊस आपल्याला दुपारून पडताना दिसणार आहे. हवामान विभागाने धुळे आणि जळगाव जिल्ह्याला सुद्धा येलो आणि रेड अलर्ट दिलेला आहे. त्यामुळे येथे सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा तर काही ठिकाणी अतिमुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पडताना आपल्याला दिसू शकतो. हवामान विभागाने येथे सुद्धा पावसाचा इशारा आज दिलेला आहे. त्यासोबतच आपण जर का पाहायला गेलं तर आपल्याला दिसेल की नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. नंदुरबारला सुद्धा आज हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. येथे सुद्धा मुसळधार असा पाऊस आपल्याला आज पडताना दिसणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामध्ये आज रेड अलर्ट आहे. नाशिक जिल्ह्यातील येवला, निफाड, सिन्नर, कोपरगाव या भागांमध्ये जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. तर काही ठिकाणी मध्यम ते जो जोरदार स्वरूपाचा असा पाऊस दिसत. मनमाड आणि चाळीसगावमध्ये सुद्धा आपण पाहिलं गेलो तर आपल्याला दिसेल की मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस या भागांमध्ये सुद्धा आपल्याला पडताना दिसत आहे. त्यासोबतच मुंबई आणि उपनगरामध्ये पाहिलं गेलं तर मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली या भागांमध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. हवामान विभागाने येथे सुद्धा जोरदार असा पावसाचा इशारा दिलेला आहे. रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहिलं गेलो तर आपल्याला दिसेल की रायगडमध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस दुपारून पडताना दिसू शकतो. त्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस आज पाहायला भेटत आहे. रत्नागिरीमध्ये हवामान विभागाने रेड अलर्ट दिलेला आहे येथे, त्यामुळे आज अतिमुसळधार असा पाऊस आपल्याला पाहायला भेटणार आहे. त्यासोबतच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस आपल्याला आज पडताना दिसू शकतो. हवामान विभागाने या येथे ठिकाणी सुद्धा सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. एकंदरीत मित्रांनो, आज आप पाहत असाल तर परतीच्या पावसाने राज्यात जोरदार असा धुमाकूळ घातलेला आहे. राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये रेड आणि येलो अलर्ट आहे. त्यामुळे पुढील तीन ते चार दिवस या विभागात मुसळधार ते अतिमुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. अधिक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवर असेच रोजचे अपडेट देत असतो. धन्यवाद मित्रांनो.